बार्शी परंडा रस्त्यावरून पिकअपमधून कत्तलीसाठी जनावरे जात असल्याची माहिती समजताच पोलिसांसह गोरक्षकांनी सापळा रचून टेम्पो अडवला. त्यात 30 जर्सी गायींची वासरे, एक म्हशीचे रेडकू तर 4 वासरे मृतावस्थेत आढळले. टेम्पो चालक त्याच्या साथीदारावर बार्शी तालुका ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पिकअप क्रमांक MH 42 M 4901 चालक व साथीदारावर गुन्हा दाखल झाला. पोलीस राहुल बोंदर यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना रविवारी 28 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. पिकअपमधून जनावरे परंड्याच्या दिशेने जात असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस व गोरक्षक सुमित नवले, खंडू जाधव, किशोर आकसकर, समर्थ तुपे हिंगणगाव पाटीजवळ थांबले. चालकासह साथीदारांना संशय आल्याने त्यांनी टेम्पो हिंगणगाव फाट्यावरून आतमध्ये नेला. त्यावेळी पोलिसांनी पाठलाग केला. रस्त्याच्या कडेला टेम्पो थांबवून अंधाराचा फायदा घेत ते पळून गेले. टेम्पो उघडून पाहिला असता 34 जर्सी गायीची वासरे, एक म्हशीचे रेडकू दाटीवाटीने भरले होते. त्यापैकी गायींची 4 वासरे मृतावस्थेत दिसली. 30 वासरांना नवकार गोशाळा अलीपूर तालुका बार्शी येथे सोडण्यात आले. 4 वासरांच्या मृत्यूस कारणीभूत तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमन, महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा यासह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. पसार झालेल्यांचा शोध पोलीस हे घेत आहेत.